विठ्ठलाच्या नामाचा अखंड जयघोष करीत आणि भक्तीचे भारावलेपण घेऊन पंढरीच्या वाटेवर असलेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याने लाखो वैष्णवांच्या साथीने ज्येष्ठ कृष्ण योगिनी एकादशी रविवारला बावीस जूनला दिवे घाटातील वारीच्या वाटेवरील सर्वात कठीण टप्पा पार केला. सुमारे दोन तास घाटातील वाटचाल पूर्ण करून सोहळा संध्याकाळी सासवडला मुक्कामी दाखल झाला. माऊलींचा पालखी सोहळा पुण्यातून मार्गस्थ झाल्यानंतर दुपारी दोन वाजता वडकी नाला येथे विसाव्यासाठी थांबला. यावेळी माऊलींची पालखी दिवेघाट पार करत असताना एक अनपेक्षित घटना घडली. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार करत असताना एक अनपेक्षित घटना घडली. माऊलींची पालखी विसाव्याच्या ठिकाणी असताना जमलेल्या गर्दीमुळे बैल उधळला. अचानक घडलेल्या या घटनेने वारकरी आणि उपस्थित नागरिकांची धावाधाव झाली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आलेला आहे. दरम्यान रविवारी सर्वात अवघड टप्पा समजल्या जाणाऱ्या दिवे घाटातील वाटेने माऊलींच्या रथाचा प्रवास सुरू झाला होता. रथाला आकर्षक बैलजोड्या जुंपण्यात आल्या होत्या. वातावरण ढगाळ स्वरूपाचे, जोरदार वाहता वारा आणि हवेत काहीसा थंडावा असल्याने उन्हाचा त्रास झाला नाही. दिवसभर पाऊस नसल्यामुळे माऊली भक्त भिजले नाहीत. मोठ्या अंतराचा हा टप्पा चढताना न थकता दिंडीतील वारकरी निरनिराळी पदे, अभंग, भारुडे, गवळणी म्हणतात असं दिसत होते. वारकऱ्यांमध्ये एक वेगळेच चैतन्य संचारले होते.